राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींना हिरवगार आणि आधुनिक सोयीसुविधांनी युक्त उद्यानं उभारण्यासाठी राज्य शासनानं नमो उद्यान ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत उत्कृष्ट उद्यानं उभारणाऱ्या नगरपरिषदांना कोटींच्या घरात अनुदान देण्यात येणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये हा उपक्रम लागू झाला असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील नऊ नगरपरिषदा व दोन नगरपंचायतींचा यामध्ये समावेश असून यामुळे विकासाला मोठी चालना मिळणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. नमो उद्यानाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. दरम्यान नगरविकास विभागानं जारी केलेल्या शासन निर्णयानुसार नगरपरिषदांनी साकारलेल्या उद्यानांची विभागीय स्तरावर स्पर्धा घेण्यात येईल. या स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या उद्यानांना प्रथम क्रमांकासाठी पाच कोटी, द्वितीय क्रमांकासाठी तीन कोटी तर तृतीय क्रमांकासाठी दोन कोटी रुपयांचं अनुदान दिलं जाईल. याशिवाय इतर सहभागींना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळेल. शहरीकरणाच्या झपाट्यानं वाढत्या प्रक्रियेमुळे खुल्या जागांचं प्रमाण झपाट्यानं कमी होत आहे. नागरिकांना सकस जीवनशैलीसाठी हरित क्षेत्राची नितांत गरज आहे. उद्यानांच्या माध्यमातून केवळ मुलांना खेळण्यासाठी जागा मिळणार नाही तर ज्येष्ठ नागरिकांनाही आरोग्यदायी वातावरणात फेरफटका मारण्याची संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनालाही हातभार लागणार असल्याचं नगरविकास विभागानं स्पष्ट केलं आहे. नमो उद्यान योजनेमुळे शहराची सौंदर्यवृद्धी होईल, प्रदूषणाचं प्रमाण कमी करण्यास मदत होईल आणि लोकांच्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल असा विश्वास शासनानं व्यक्त केला आहे. ही स्पर्धा नगरपरिषदांसाठी एक नवं व्यासपीठ ठरणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांना नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे. शहरांमध्ये निर्माण होणाऱ्या उद्यानांचा उपयोग लहान मुले, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक सर्वांसाठी खुला ठेवण्यात येणार आहे. वृक्षारोपण, फुलबाग, व्यायाम साहित्य, चालवण्यासाठी व धावण्यासाठी स्वतंत्र ट्रॅक अशा विविध सुविधा या उद्यानात उपलब्ध होणार आहेत. शासनाच्या या उपक्रमामुळे नागरिकांना श्वास घेण्यास मोकळी जागा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून इस्लामपूर, आष्टा, मलकापूर, वडगाव, कुरुंदवाड, पन्हाळा, हुपरी, शिरोळ, जयसिंगपूर या नगरपरिषदा तर शिराळा व हातकणंगले नगरपंचायतींचा समावेश असेल. याबाबत खासदार धैर्यशील माने माहिती देताना म्हणाले की हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील नऊ नगरपरिषदा व दोन नगरपंचायतीचा या योजनेत समावेश झाला आहे. या स्पर्धेत आपल्या मतदारसंघातील नगरपरिषदांनी उत्साहाने सहभाग घ्यावा. पहिल्या तीन क्रमांकांचं बक्षीस पटकावण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. हिरवगार, आकर्षक आणि आधुनिक उद्यानांमुळे नागरिकांचं जीवनमान उंचावेल व मुलांना, तरुणांना खेळण्यासाठी तसेच ज्येष्ठांना फेरफटक्यासाठी उत्तम सुविधा उपलब्ध होतील असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.